नमस्कार मित्रांनो, तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे सध्याला आता nashikमध्ये, nashik panchavati येथे. तर मित्रांनो, आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi साहेब आज nashikमध्ये येणार आहे. तर इथंच पाठीमागे नरेंद्र साहेब ramkundावर पूजा करण्यासाठी येणार आहे आणि पूजा करून ते परत मुंबईला जाणार आहे.
हे बघा, इथं फुलाचे झेंडूच्या फुलाचे डेकोरेशन वगैरे एकदम मस्त केलेले आहे. स्वच्छता एकदम नगरपालिकेने स्वच्छता केलेली आहे पूर्ण. हे बघा, पाणीमध्ये नदीमध्ये पूर्ण स्वच्छता केलेली आहे. पाणी आणि ramkundाची पूर्ण स्वच्छता वगैरे एकदम व्यवस्थित करून ठेवलेली आहे. कारण आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi साहेब येणार आहे, इथं समोर पूजा करण्यासाठी येणार आहे. कमीत कमी modiji येणार आहे म्हणून तर स्वच्छता केली. इतर वेळेस खूप घाण केलेली असते लोकांनी. लोक दर्शनाला येतात आणि बाटल्या, पार्सल वगैरे जेवढी अशी घाण असे सर्व तिथं टाकून जातात. जशी आज स्वच्छता होती तशी कायम स्वच्छता राहिली पाहिजे. परंतु हे बाहेरून जे लोक येतात ते पूर्ण सगळी पूर्ण घाण करून देतात. आता फक्त आहे ना 1-2 दिवस स्वच्छता राहील, नंतर परत घाण करणार लोक. आता हे जेवढं स्वच्छता दिसतं ना असं नंतर कधी दिसणार नाही. हे बघा, इथं समोर दिसते नाही बिल्डिंग, इथं modi साहेब येणार आहे पूजासाठी. इथं पूजा करून ते परत मुंबईला जाणार आहे. इथे पूर्ण पोलीस बंदोबस्त होता. इथं modi साहेब बघा, इथं समोर modi साहेब आलेले आहे, परंतु पोलीस इतका बंदोबस्त होता का पोलीस पुढे जाऊ देत नव्हते. या समोरच्या पुलावर जर गेले असते ना तर बरोबर तिथून स्पष्ट दिसत होतं, पण इथून पुलाखालून लोक बघत होते, पण काय कोणाला दिसलंच नाही. हे बघा, खाली वाकून बघतात लोक. इतकी गर्दी होती बघण्यासाठी, पण कोणालाच modi साहेब हे बघा किती गर्दी, खूप गर्दी होती. एवढी गर्दी असून लोक बघण्यासाठी आले होते, पण त्या दिसले नाही कोणालाच. आणि एक मिनिट, हे बघा, हे शंख वाजवणारे महाराज होते. पोलिसांनी त्याला पण तिथं पुढं गेला तो शंख वाजवायला, पण त्याला काय शंख वाजवून दिला नाही. परत तिथं पाठीमागं घेऊन आले. आता बघा, इथं येऊन त्याला वाजवायला लावलं.
इथं वाजवायला लागला तर इथं पण त्याला म्हणे वाजू नको म्हणे, पोलीस त्याला थांबवायला लागले, कारण तिकडं modi साहेबांची पूजा चालू होती, डिस्टर्ब होऊ नये म्हणून त्याला वाजवून देत नव्हते. पण लोक म्हणे वाजवा वाजवा, लोकांच्या त्यामुळं त्याला वाजवून दिलं. ते बघा शंख वाजवतो तो. तर आवाज खूप खराब येत होता, मग लोकांचा आवाज किलबिल आवाज येत होता, त्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे. पोलीस बंदोबस्त असल्यामुळे पुढे जाता नाही आलं, पुढे सुरक्षित कारणास्तव पुढे जाऊन दिलं नाही लोकांना. पुढं जाऊन व्हिडिओ करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु काय व्हिडिओ काढता नाही आला. हे बघा इथं समोर ते पुलाजवळ आहे ना, मीडियावाले ते पुलाखालून रिपोर्टिंग करीत होते पाण्यात उभं राहून. मीडियावाल्यांना सुद्धा पुढे जाऊन दिलं नाही. हे समोर पूल दिसतो ना, त्या बाजूला तिथं मीडियावाले पुलाखाली. एवढी गर्दी होती लोकांची. इथून जय श्रीरामच्या घोषणा देत होते लोक. खूप उत्सुकता होती लोकांमध्ये modi साहेबांना बघण्याची, पण कोणाला दर्शन झाले नाही. इथं समोर पूर्ण पोलीस बंदोबस्त आहे पुलाजवळ, पण कडक पोलीस बंदोबस्त असल्यामुळे पुढे जाता नाही आलं. इथूनच लोकांनी बघितले. लोक खाली वाकू वाकू बघत होते ते पुलाखालून, पण काही कोणाला दिसले नाही. हे बघा खाली वाकून बघतात पण दिसतच नाही कोणाला ते पुलाखालून. ते वरती समोर पुलावर जाऊन दिलं असताना तर बरोबर दिसलं असतं सर्वांना. पोलिसांनी कोणाला जाऊन नाही दिलं. पूर्ण निराशा झाली, एवढे लोक होते एवढ्यांची निराशा झाली.
कडक पोलीस बंदोबस्त असल्यामुळे modi साहेब कोणालाही बघायला भेटलेले नाही. हो.
आता काय ब्रिजवर येऊन काय करते आता? <laughs> निघून गेल्यावर modi साहेब निघून गेल्यावर पोलीस म्हणते ब्रिजवर या आता.